देशात पंतप्रधान हिंदू आहे, राज्यात मुख्यमंत्री हिंदू आहे आणि गृहमंत्री देखील हिंदू आहे. त्यामुळे पोलिसांनी आपल्या डायरीत नोंद करून ठेवा, अशा शब्दात नितेश राणेंनी पोलिसांना पुन्हा एकदा इशारा दिलाय. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये जन आक्रोशी मोर्चामध्ये बोलत होते. लव्ह जिहाद प्रकरणात तक्रार लिहून घेण्यासाठी वेळ का केला जातो आणि तुम्ही कोणाची बाजू घेता, असा सवाल करत पोलिसांना इशारा दिला आहे.
म्हणजे ह्यांच्याबद्दल काय बोललं, ह्यांच्या जिहादांनी आमच्या लव जिहादचं प्रकरण काढलं तर हे लोक कोण काय बोलत नाहीत. पण कुठल्याही हिंदूने अगर काही चूक केली तर लगेच हे लोक सगळे बुडाखाली आग लागली सारखे आमच्या मागे येतात. बांधवांनो, ह्या गोष्टी तुम्ही बारकाईने लक्ष ठेवला पाहिजे. आमच्या ह्या ईश्वरपूरला जोपर्यंत आपण ईश्वरपूर हे नाव देत नाही तोपर्यंत तुमच्या कोणाच्याही तोंडातून इस्लामपूर हा शब्दच निघाला नाही पाहिजे. आणि कोणी अगर चुकून तोंडातून अगर इ-, इस्लामपूर काढला तर त्याच्या थोबडाखाली दोन कानाखाली काय खेचा आणि त्याला सांगा, अरे पहिला ईश्वरपूर बोल आणि मग तुला पुढे जायला देतो. दाखवा ही आक्रमकता, दाखवा ही कडवटपणा. अगर हिंदू म्हणून अगर आपण ही कडवटपणा दाखवली नाही तर या जिहादांना पण कळणार नाही की हे आता इस्लामपूर जास्त काळ राहू शकणार नाही. आम्हाला आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये पाकिस्तानचा कुठलाही चिन्ह ठेवायचं नाहीये. आम्ही इथे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच मानतो. आम्हाला काय शरिया कायद्याचे लाड करायची काय गरज नाहीये. तुम्हाला त्या शरियावाल्यांची चाटायची असेल ना तर जावा त्या पाकिस्तानमध्ये, परत यायची हिंमत करू नका. आमच्या ह्या देशामध्ये राहायचं असेल तर इथे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच संविधान मानायला लागेल, एवढं सरळ स्पष्ट आहे. त्याच्या पलीकडे आम्ही कोणाचं काय ऐकणार नाही. म्हणून हिंदू बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडं आपल्यामधली ही धमक, ही ताकद आपल्याला दाखवण्याची आपल्याला आता संधी सोडायची नाहीये. ह्यांचे लाड जास्त सहन करायची गरज नाही. कोणी काही तुम्हाला धमकवत असेल, दबाव टाकत असेल, त्याचा फक्त मला फोटोग्राफ आणि नंबर माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा, तो परत तुम्हाला त्या जागेवर दिसणार नाही. एवढा शब्द तुम्हाला आज देऊन जा, शब्द देऊन जा. जास्त ह्यांच्या लोकांची लाड काय सहन करायची गरज नाही आपल्याला. आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपला हिंदुत्ववादी सरकार आहे. देशाचे पंतप्रधान हे कडवट हिंदुत्ववादी आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आमचे कडवट हिंदुत्ववादी आहेत आणि आमचे गृहमंत्री हे पण कडवट हिंदुत्ववादी आहेत. हे आमच्या पोलीस खात्याने व्यवस्थित लक्षात ठेवावं. लक्षात किंवा कुठेतरी डायरीवर नोंद करून ठेवा. कधी कधी काय विसरायला होतं ना, कोणाचा चुकून फोन आला तर आपण कधी कधी विसरतो, म्हणून डायरीवर लिहून ठेवा की आमचे गृहमंत्री devendrafadnavis साहेब आहेत आणि ते कट्टर हिंदुत्व, हिंदुत्ववादी आहेत. मग परत परत आम्हाला इथे येऊन असं सुनवायला लागणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.